नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 10 ऑगस्ट प्रोममध्ये चारू मेघनाशी बोलते, पण तिची भीती काय जात नाही. ती विचार करते, काय करू मी आता? ही ओवी तर माझा पिछा सोडायलाच तयार नाही. पण नाही, मेघना आंटी नक्कीच काहीतरी करतील. त्या बोलल्या ना तसंच करते. शिनू आणि ओवी चारूची वाटच बघत असतात. ते तिघं जायला लागतात. कांता म्हणतो, शिनू अरे कुठे चाललात? शिनू बोलतो, डॉक्टरांकडे. कांता म्हणतो, अरे परत का डॉक्टरकडे चालला? अंग तर थंड आहे तुझं, मग कशाला? तेवढे चारू म्हणते, मी पण तेच बोलत होते. शिनू तिच्याकडे बघायला लागतो. चारू म्हणते, कशाला ना, मी तेच म्हणते, काहीच गरज नाही आहे. आता शिनू ओवीकडे बघतो, ती लगेच बोलते, आहे गरज आहे, आत्ताच जायला हवं. आता चारू घाबरते, पण तिचं काहीच चालत नाही. आता डॉक्टरांसमोर चारू आणि शिनू बसलेले असतात. शिनू म्हणतो, हा डॉक्टर काय झालं? डॉक्टर म्हणतात, सगळं ठीक आहे पण जरा. शिनू म्हणतो, डॉक्टर पण जरा काय? चारू मात्र चांगलीच घाबरलेली असते. तर तुम्हाला काय वाटतं, ह्यावेळेस ओवी मेघनाला मात देणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.